अं, हवा मीनाचे बाबा, आता मीनाले आणला आपण अखाडीले, अखाडी कराले तर अखाडीची साडी गिडी घ्या लागन ना तिले आता. हा तर द्या बरं पाचशे रुपये, पाच सहाशे रुपये द्या बरं. अखाडीची साडी घेतो आणि बांगड्या गिंगड्या घेऊन देतो तिले. आज आता बाजारही आहे, मंगळवार आहे, तर घेऊन येतो मग आज. द्या बरं पाचशे, मग पाच सहाशे रुपये देऊन द्या, घेऊन येतो.
होई चीन आता मीनाले अखाडीले आणला आपण तर साडी वाडी तर घेणं आलाच आता. हा आता गुरुपौर्णिमा आहे तर साडी तर घ्याच लागेल आता, तिची पहिली आखाडी आहे बाबा, तर साडी घ्या लागन. हा अं, तर हजार रुपये लागनच मग नाही. हा आता सणाचा बाजार आहे आता ह्या हप्त्याचा, तर चार पाचशे बाजार आला लागन. हा आणि स चार चार पाचशेची साडी घेऊन घेतो. हा पण सध्या तर पैसे नाही आहे आता. हा सध्या तर पैसा पाणी नाही आहे. आता होता तर आपण इकडून तिकडून उधाऱ्या वाधाऱ्या करून आता वावर पेरला आता कसं बी. हा ठेक्या बटाईचं काम चालू आहे यावर्षी, तर ठेक्या बटाईतच पैसे जास्त चालले गेले आपले. हं? तर पाहा लागन बटा आज आज पाहा लागन आता पैसा पाण्याचा जुगाड लावा लागन कुठून मग.
तुमचं तर वक्तावरच राहते आता. हा काऊन माहीत नाही होतं काय तुम्हाला? हा माहीत होतं ना, कालच गेलता ना रमेश मीनाले आणाले. हा कालच गेलता ना तो, मग तुम्हाला माहीत तर होतं का बा आखाडीला साडी घ्या लागते म्हणून. हा साडी घ्या लागते, आखाडीचा बाजार आहे आता, ह्याच बाजार पडते आता आखाडीचा. हा तर तुम्हाला पहिलेच माहीत होतं तर पहिलेच जुगाड कोण नाही लावून ठेवलं तुम्ही पैशाचं? हा एकदम टायमावर करायला पाहिजे कोणत्याही गोष्टी. आता आज बाजार आहे, हा आज नाही घेईन तर मग अजून उद्या स्पेशल काय अजून बाजार आले आज अलग जाऊन साडी घ्यायला उद्या अलग जाऊ काय? हा म्हणजे रोज काय ते पन्नास शंभर रुपये तिकटे तिकटेवरच खर्च करू काय मग? हं? जा पहा कुठून करा, ॲडजस्ट करा, मागा याला त्याला मागा हजार पंधराशे रुपये उधार देऊन देऊन मग त्याचे.
अहो पहिलेच माहीत होतं मला का बा आता आखाडी आहे, गुरुपौर्णिमा आहे. हा तर आता मी नाही येऊन राहिली तर साडी घ्या लागन, बाजार आहे, हे आहे ते आहे, भाजीपाला आहे, मला माहीत होतं पहिले. पण आता पैसा पाणी तर पाहिजे ना जवळ. हा आता ह्या हप्त्यात काही आपल्याला अं, बैल काही भाड्यानं गेले नाही. हा नाही तर बैल जर भाड्यानं गेले तर हजार बाराशे रुपये रोज बैलाचाच भेटते. हा तर आता ह्या हप्त्यात ते पाण्या पाण्याच्यानं काही वखर डवरे काही चालले नाही. वखर डवरे जर चालून गेले असते तर तेवढेच कशी पाच सहा दिवसाचे सहा सात हजार रुपये येऊन गेले असते. असा गेम झाला तो. बरं पाहतो ना मी त्या मागच्या हप्त्यात गेलो होतो त्या पाटलाच्या इकडे, तर दोन दिवसाचं भाडं बाकीचं आहे त्याच्या इकडे, तर बावीसशे बाराशे ना बाराशे चोवीसशे रुपये घेणं आहे त्याच्या इकडून. हा तर चोवीसशे रुपये घेतो त्याच्यापासून आणि त्याच्यातले मग देतो तुले हजार बाराशे रुपये करून घेतो, लेकाले बाजारही करून घेतो, भाजीपाला गिजीपाला काय घ्यायचं आहे ते घेतो आणि मस्त साडी घेऊन घेतो एखादी मीनासाठी पाच एकशे रुपयाची.
हो अं, जा बरं जा, पहा थोडंसं मागून पाहते भाड्या वाड्याचे पैसे. हा कसे भेटन तर हजार बाराशे रुपयात अं, होऊन जाते मग. जा आणा बरं, घेऊन या.
हो हो थांब थांब, बाद जातो आणि येतो लेकाले.
आता मीना आली मस्त आता, आता तिच्यासाठी साडी तर घ्याच लागेल आता आखाडीची. हा आखाडीची साडी घेणं हे आहे ते आहे आणि वक्तातच आता यायनं चाट मारली. आता पाहू बा आता भेटते का नाही भेटत त्याले पैसे. तर भेटून गेले भाड्याचे पैसे तर कशी मीनाची साडी होऊन जाईन ना, आखाडीचा बाजार गिजार होऊन जाईन. या पेरणी फेरणीच्या टायमात तर असंच राहते. हो ना, तर पेरणी फेरणीतच एवढा पैसा लागून जाते ला लागून इले. हा आणि ठेक्या बटाईचे पैसे द्यायला लागते, त्याच्यातच माणूस अर्धा आटून जाते. हा त्याच्यानं मग हे घरात कमी पडते. पाहू लेकाले आता आणतो म्हणते आता, तर आणून घेईन लेकाले.
अं, काहून आई, काहून बाबाले बोलून राहिले ते एवढ्या जोरात जोरात बोलून राहिले ते तुम्ही?
अव बोलू नाही तर काय करू मी ना आता तुझ्या बाबाले? हा बोलू नाही तर काय करू, बोलायलाही कामच करते ते, म्हणून बोला लागते त्याले.
अं, काहून नाही, आता काय केलं बाबानं?
अव आता त्याला माहीत आहे का बा आता रमेश गेला होता मीनाले घ्यायले, आता पहिली आखाडी आहे तर हप्ताभर पहिले आणा लागते. हा तर मीनाले घ्यायला गेला तर मग आता माहीत होतं ना का बा आता आखाडीची साडी घ्या लागन. हा आखाडीचा बाजार आहे, सणाचा बाजार आहे, अजून भाजीपाला हे ते डमकं इचकं आहेच आहे. हा तर थोडेसे पैशा पैशा पाण्याचा तर जोड लावून ठेवायला पाहिजे होता. हा आता पैशा पाण्याचा जोड काही लावून ठेवला नाही, पैसेच नाही आहे म्हणते. हा आता बाजार करायचा आहे, तुझ्यासाठी साडी घ्यायचा आहे, हा अजून काही सामान सुमान घ्यायचं आहे थोडंसं. हा मग आता पैसे नाही पाहिजे काय, हजार पंधराशे रुपये तवा कुठं होते. तर आता टायमावर म्हणते आता पैसेच नाही आहे म्हणते, पाहतो म्हणते. आता मागच्या हप्त्यात गेले ते भाड्यानं, तर दोन दिवसाचे बैलजोडीचं भाडं बाकी आहे, तर गेले आता ते भाडं मागायला. आता भेटले तर बरं, नाही त्यांना जर पैसे नाही दिले तर मग मग काय करायचं, राहिली साडी राहिला बाजार.
हं, उद्या गिद्या जाता येते, आज समजा नाही दिले, दोन दिवसानं दिले तर दोन दिवसांनी जाता येते. हा काय आजच घेतलं पाहिजे असं आहे काय? तूच सांग बरं, दोन दिवसांनी जाता येते ना आपल्याला, मार्केट तर चालूच आहे ते तसं.
अहो मी ना मार्केट चालू राहते, पण ते रोज मग तिकटी पाण्यातच तर पैसे जाते. हा टिकटी पाण्यातच पैसे उडते ना मग.
तुले तर म्हणू आई, तुले म्हणू मी राहू दे आई, राहू दे. हा काय काय एवढं हे अं, जरुरी आहे काय साडी घेतलीच पाहिजे बा खाडी लिहायला म्हणून? हा तुले तर म्हणू ना राहू दे बा, नको घेऊ. हा पण तू ऐकून नाही राहिली. अरे एवढ्या मोठ्या तर साड्या पडल्याच आहे माझ्याजवळ, साऱ्या साड्या नवीनच आहे. हा पूर्ण साड्याच्या साड्या नवीनच आहे त्या, जास्त साड्या घालतही नाही मी, तर तुला म्हणून राहिली राहू दे नको घेऊ, कायले फालतू अजून पैसा पाणी नाही ना, तू अजून अं, कर्ज बाजार येऊन साडी न फाडी घेत राहतं. हा जसं आहे तसं राहू दे, काय एवढं हे आहे काय, कोणती एखादी साडी दाखवून देईन, हा सांगून देईन त्याला का हे साडी घेतली म्हणून माझ्या आईनं.
नाही नाही काय ते चार पाचशे रुपयासाठी आपली हलकीपणा दाखवायची पोरीच्या सासूरवाडीत. हा हो ना, तर आता काय चार पाचशेची साडी एवढी महाग होते काय? हा घेऊन घेऊन काय कोणापासून, नाही तर उधार घेऊन घेईन साडी. हा उधार उधारी भेटते आपल्याला. आता एवढे दुकानवाले एवढे ओळखीचे आहे तर उधार वाधार देत राहते, त्याला माहिती आहे ना आपले व्यवहार कसे आहेत. हा टायमावर पैसा भेटते म्हणून उधार वाधार घेणं देणं चालूच राहते, घेऊन गेले काले उधार गिधार. चांगलं नाही वाटत ते, एखाद्या डाव राहते वर्षभरातून एक डाव राहते अखाडीचा कार्यक्रम. हा आणि हे काय आता पहिली आखाडी आहे म्हणून बोलावलं, हा म्हणून राहते तो मान, एक पहिल्या आखाडीला घ्या लागते, नाही तर काय प्रत्येक आखाडीला थोडी साडी घ्यायचे राहिलो आम्ही. आता आहे आता तर काही नाही होत, कसं इकडून तिकडून थोडंसं घेऊन घ्या लागेल, शे पाचशे रुपये उधार देता येते मग भाड्याचे पैसे भेटले म्हणजे. हा तर पाहून घेऊ काले त्याचे आज पैसे भेटन तर ठीक, नाही भेटन तर आपण चाललो जाऊ बाजारात, आणि हाय माझ्या ओळखीचे दुकानवाले उधार देते, तर त्याच्यापासून घेऊन घेऊ काले, मग देऊन देईन मी पुढच्या मंगळवारी.
हं, तुला तर म्हणून राहिली बाई नको घेऊ साडी, काय जरुरी आहे का एवढं साडी घेतलीच पाहिजे म्हणून? हा
नाही नाही जरुरी नाही तर काय. हा काय म्हणून नेलं म्हणून आखाडीले हप्त्याभरा पहिले आणि एक साडी नाही घेतली म्हणून बा सुनीले. हा हो ना, तर कसे मायबाप आहे म्हणून तर मा रांगोणीनं घेऊन गेले म्हणून हप्ताभरा पहिले, आणि आखाडीसाठी एक साडी नाही घेतली तसंच पाठवलं म्हणून असं म्हणून. काही एवढं काळजी नको करू तू, काही एवढी काळजी नको करू, हो ते सगळं बरोबर. आणि मी काय म्हणतो, जवायाचा फोन घेऊन नाही आलता काय काही? हा जवाई जवाई बुवाचा फोन घेऊन आलता का इनबाईचा की फोन आला होता?
आला होता नाही, आला होता नाही यायचा फोन, यायचा फोन आला होता, सकाळीच आला फोन.
काय म्हणे मग? हा काही बोले गेले काय मग हप्ताभरा पहिलेच गेली तर?
हं, आता हे काय बोलायचे राहिले? हा काय बोलायचे राहिले आता? आली तर आली, हा अखाडीला आली का अशीच थोडी आली? हा आता काय होते हप्त्याभर पहिले आली गावले तर. हा काही गी नाही बोलले ते.
नाही हो, आता कसं आता त्या सुनी कोणी कामधंदे होत नाही ना घरातले. हा तिचंही आता तिचाही विचार करायला लागते थोडासा. तिच्याकडून कामधंदे होत नाही तर अं, सारे कामं आता तू नाही आता तिलेच करावं लागत असन. जाय बुवा कामाला जाते, त्याचा डब्बा करणं, सकाळी सुटणं, झाडझूड हे न ते डब्बा गिब्बा, हा घरचे कामं, अजून त्या बकऱ्या गिकऱ्या आहे, याच्यातच थकून जात असन ते. हा आराम भेटत नसन तिले.
हं, तशीच आहे बाई ते बुढी नाटकीने, सारे कामं होते तिच्याकडून, तशीच नाटकं करते ते. हा ना तर बायाच म्हणते माई कंबर दुखते ना, हे दुखते ना, हात दुखते ना, पाय दुखते. हा कामं नाही सांगितले पाहिजे म्हणून, कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून तसेच नाटकं करते ते.
नाही हो पोरी, हा मी ना नाटकं गिटकं नाही करत. आता वय किती झालं त्याचं? हा आणि आता लहानपणापासून त्यानं कामं कामं केले ना, निरा वावरा शेताचे मजुरीचे कामं लय केले त्यानं. त्याच्यानं कसं आहे, त्याचे हातपाय थोडेसे कंबर गिंबर दुखते. हा नाटकं गिटकं नाही करत. आता वय झालं ना त्याचं, सत्तर पंच्याहत्तर वय आहे ना, काहीपर्यंत कामं करायला लावतो. हा आता तू आहे त्या घरची आता जिम्मेदार, तर आता तू करत जा कामं.
आता मी नाही तर कोण करते बाई कामं? मीच तर करतो आता सारे कामं, सगळेचे सगळे कामं मीच तर करतो. हा फक्त आता कसं आता बा मी आहे इकडे तर त्याच्यानं थोडंसं राहते तेवढेसे दिवस, बाकी गेले तर सगळं ऐकत असतं ते नाही सगळे ते यायले बी सकाळी उठले तेव्हापासून नाश्ता बनवून द्या, डब्बा द्या, हा सारे कामं आपल्यालाच करा लागते, सगळं मीच तर करतो. हं? आणि बुढीलाही सगळं आहे अंग धुवाच्या पाण्यापासून कपडे नेऊन द्या तिले, हा पाणी टाकून द्या गरम, सारेचे सारे कामं माझ्याच मग राहते, मीच तर थकून जातो, ते लोक कायचे थकते. हा ना काही नाही थकत ते बुढी, तशीच नाटकं करते. हा ना तर मीच करतो सगळे कामं, एखाद्या कामाला हात नाही लावत.
हं, आता नाही लावत तर नाही लावत लेकाले. आता वय झालं ना आता त्या इनबाईचं. हा काय कामं करायला लावतं, करून घेत जा लेकाले सगळे कामं. आता सगळे कामं करून घेत जाय. हा न घर सांभाळ आता, असं समज का बा आता तूच आहे मेन आता घरातली, असं समजून कामं करून घेत जाय.
हा तो बी घे त्याच बुढीचा कळ.
अव कड नाही घेऊन राहिली, सांगून राहिली तुला चांगलं का बा आता त्या बुढीचं वय झालं आहे, इनबाईचं वय झालं आहे, तर करत जाय कामं.
हा राहू दे, करतो मीच करतो सारे कामं.
बरं करत जाय लेकाले, करत जाय कामं. चाल कर बरं तयारी कर बरं फटाफट, जाऊ आता आपल्या गावात. आता ॲटो फाटो येईन तर ॲटोत बसून चाललो जाऊ बाजारले, बाजार गिजार करून साडी वाडी घेऊन येऊन जाऊ लेकाले संध्याकाळी अजून सकाळ वकार. पाण्या पावसाचा फटाफट बाजार करून आपल्या घराच्या रस्त्यानं निघून जा. कुठे ते अं, जेव्हा आपण पाणी फालतू पाण्यामध्ये ओले ओलं होत राहायचं.
हो हो चाल मग करून घेतो बा- तयारी आणि चाल चाललो जो बाजारले.
अं, हो हो कर तयारी.